मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यामध्ये गेल्या चार पाच दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे अनेक ठिकाणी द- रस्त्यांची दैना झाली आहे. शेनवडी ग्रामपंचायत हद्दीतील चेअरमन वस्तीला जाणारा रस्ता तर अक्षरशः पाण्यात चिखलात गटांगळ्या खात आहे. ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षितपणामुळे शाळकरी मुले, वयोवृद्ध नागरिक आणि ये जा करणारे ग्रामस्थ यांना पाण्यातून कसरत करत प्रवास करावा लागत आहे. शाळेत जाणाऱ्या मुलांचे दप्तर भिजत असून वृद्धांना आणि महिलांना रस्त्यावरून जाणे ही एक प्रकारची शिक्षा ठरत आहे. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की ग्रामपंचायत निधी वेळेवर खर्च न झाल्याने रस्त्यांची दुरवस्था झाली आहे. अनेक वेळा बैठकीत हा विषय मांडला गेला, मात्र त्याकडे दुर्लक्ष करण्यात आल्याचे ग्रामस्थ सांगतात. त्यामुळे आता नागरिकांमध्ये प्रचंड रोष निर्माण झाला आहे. विशेष म्हणजे पावसाळ्यात आरोग्याच्या समस्या वाढतात. चिखल आणि पाणथळ रस्त्यामुळे अपघाताची शक्यता देखील वाढली. शेतमाल बाजारात नेण्यात अडचणी येत असून दैनंदिन जीवन विस्कळीत झाले. ग्रामस्थांनी संबंधित प्रशासनाने तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी केली आहे. गावकऱ्यांनी प्रशासनाकडे वारंवार मागणी करूनही अद्याप कोणतीही ठोस पावले उचलले नाहीत. या परिस्थितीमुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड नाराजी असून प्रश्न ऐरणीवर आला आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.